समग्र शिक्षा करार कर्मचारी श्रमिक संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने मुंबईतील आझाद मैदान येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना पदनिर्मिती करून कायम करणार असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला दिले होते. आता ते आश्वासन मुख्यमंत्र्यांनी पूर्ण करावे अशी मागणी या आंदोलनाद्वारे करण्यात आली आहे.
राज्याच्या तिजोरीमध्ये आर्थिक सबळता आहे नाही हे राज्याच्या अर्थमंत्र्याने, या राज्याच्या मुख्यमंत्र्याने पाहावं. परंतु आम्ही राज्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या दोन हजार एक पासून त्यांचा जो काही त्यांनी संकल्प केला होता की या देशातला एकही विद्यार्थी शाळाबाह्य राहू नये म्हणून सर्व शिक्षा अभियान सुरू करण्यात आलं आणि त्या सर्व शिक्षा अभियानचं आता समग्र शिक्षा अशा पद्धतीने नामकरण करण्यात आलेलं आहे. दोन हजार पाच सहापासून या राज्यामध्ये वेगवेगळ्या अठरा केडरमध्ये लोक काम करतात. साडेसहा हजार लोकांची कंत्राटी तत्वावर भरती झाली. दर सहा महिन्यानंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन पुन्हा आम्हाला नव्याने नियुक्ती देण्यात येते. अठरा वर्ष झालेत, कोणाचे पंधरा महिने आता सेवानिवृत्तीला बाकी आहेत. सेवानिवृत्ती कसली, ज्या दिवशी आमचा आदेश मिळत नाही त्या दिवशी आमच्या पेकाटात लात आणि आम्ही घरी, असा कार्यक्रम या ठिकाणी या शासनाच्या वतीने चालू आहे. यांना लाडक्या बहिणीला द्यायला पैसे आहेत, परंतु आम्हाला मागच्या सहा वर्षापासून वीस हजारावर पंचवीस हजारावर अतिशय तुटपुंजा पगारावर, मानधनावर, पगारही नाही तो मानधन आहे, त्या मानधनावर आम्हाला राबवून घेतलं जातं आणि आमच्याकडून शाळेमध्ये गुणवत्ता वाढविण्यासाठी काम करून घेतलं जातं. ते प्रत्येक काम आमचे अठरा वेगवेगळे केडर जे आहेत त्यामध्ये शाखा अभियंता असेल, साधन व्यक्ती असेल, वेगवेगळे जे काही डाटा एंट्री ऑपरेटर असतील, हे लोक काम करतात. परंतु शिंदे सरकारनं मागच्या वर्षात ज्यावेळेस शिंदे सरकार होतं त्या शिंदे सरकारनं एक निर्णय घेतला आणि आमच्यामधले तीन हजार एकशे पाच लोक त्या ठिकाणी सेवेमध्ये कायम केले आणि उर्वरित एकोणतीसशे लोक तसेच ठेवलेले आहेत. मग घटनेचं जे काही कलम नंबर चौदा आहे ते कलम चौदा काय सांगतं की अशा पद्धतीने तुम्हाला अर्धे लोक कायम करायचे आणि एकाच याच्यामध्ये अर्धे लोक ठेवायचे, असं जमत नाही. यांनी घटनेचं उल्लंघन केलेलं आहे, घटनेचं आर्टिकल चौदाचं उल्लंघन केलेलं आहे. आणि हे लोक काय सांगतात की साधन व्यक्ती हे पद कुठेही नाही म्हणून कायम करायला अडचण येते. राज्यात खडखडाट आहे, तिजोरीत कायम करायला अडचण येते. मग ह्या फुकटच्या योजना बंद करा किंवा चालू ठेवा, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. परंतु आम्ही काम करतो, आम्ही मेहनत करतो, आम्ही कंत्राटी कर्मचारी आहेत, आम्हाला सेवेत कायम करा, पदनिर्मिती करा. पदनिर्मितीचा अधिकार कोणाला आहे? सरकारला आहे. कलम तीनशे नऊ नुसार पदनिर्मिती करण्याचा पूर्ण अधिकार यांना आहे. हे पदनिर्मिती करू शकतात. पदनिर्मिती करा किंवा आहे त्या पदावर आमच्या लोकांना कायम करा, ही आमची या ठिकाणी सरकारकडं आज एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या निमित्तानं सुरू केलेल्या मागणी असेल, हे आपणाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
या आंदोलनामुळे शिक्षकांमध्ये कसल्याही प्रकारचा असंतोष पसरण्याचा काही संबंध येत नाही. या आंदोलनाचा परिणाम काय होणार मी आपल्याला सांगू इच्छितो. आताच तुम्ही येण्याच्या अगोदर एका शिक्षक संघटनेने आम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला, केंद्र प्रमुख संघटनेने आम्हाला जाहीर पाठिंबा दिला आमच्या आंदोलनाला. त्यांनाही वाटतंय कुठंतरी आपण एक लाख सव्वा लाख पगार उचलतोय आणि वीस आणि तीस हजार पगार घेणारे पोरं आम्हाला मार्गदर्शन करायला, आमचं प्रशिक्षण घ्यायला त्या ठिकाणी आहेत. कुठंतरी त्यांनाही हे दुःख आहे म्हणून त्यांनी पाठिंबा दिलाय. हा निश्चित या आंदोलनाचा त्यांच्यावर काय परिणाम होणार आहे, तर या आंदोलनामुळं त्यांचे जे काय आता शालेय शिक्षण विभागानं जे वेगवेगळे प्रशिक्षण लावलेले आहेत ते आज कोलमडून पडलेले आहेत. म्हणून त्यांनी ते प्रशिक्षणाच्या उद्या तीन तारखेपासून चार तारखेपासून प्रशिक्षणाच्या ज्या तारखा ठरवल्या होत्या त्यांनी त्या मागं घेत आता त्या पुढं ढकललेल्या आहेत. जोपर्यंत आमचं आंदोलन मिटत नाही, आमचे प्रश्न सुटत नाही, तोपर्यंत आम्ही कामावर जाणार नाही असा आमचा चंग आहे. त्यामुळे त्यांनी आता त्या तारखा आमचं आंदोलन संपल्याशिवाय जाहीर करायचं नाही असं ठरवून त्या पुढे ढकललेल्या आहेत. त्या संदर्भातलं निवेदन आजच नाही तर दोन हजार बारा त्यावेळेसपासून आम्ही वेगवेगळं निवेदन देतोय. आज महाराष्ट्र सरकारनं आश्वासन समिती निर्माण केली. आश्वासन समितीचे अध्यक्ष कोण आहेत तर आदरणीय रवीजी राणा साहेब आहेत आमदार. आश्वासन समिती निर्माण केली, मग त्या आश्वासन समितीला आणि या तत्कालीन जे काही विरोधी पक्ष नेते होते देवेंद्र फडणवीस त्यांनी त्यावेळेस आम्हाला बारा बारा दोन हजार बारा आम्ही नागपूरला अधिवेशनावर मोर्चा काढला होता. त्या मोर्चाला उपस्थित राहून तत्कालीन भाजपचे जे काही अध्यक्ष होते त्या भाजपचे अध्यक्ष सुधीर भाऊ मुनगंटीवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी हजर राहून काय सांगितलं, आमचं सरकार येता पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही कायम करू. परंतु आजपर्यंत त्यांनी आम्हाला कायम केलं नाही, फक्त आश्वासन दिलेले आहेत. आजपर्यंत कसल्याही प्रकारचं आश्वासन पाळलं नाही आणि योगायोगाने यांनी आता आश्वासन पूर्ती समिती स्थापन केली. रवीजी राणा त्या समितीचे अध्यक्ष आहेत आणि देवेंद्र फडणवीस आम्हाला आश्वासन देणारे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. तर माझी त्यांच्याकडे या आश्वासन समितीच्या माध्यमातून सुद्धा विनंती असेल की तुम्ही बारा बारा दोन हजार बाराला दिलेलं जे काय आश्वासन आहे ते आश्वासन तुम्ही पूर्ण करा आणि आमच्या लोकांना कायम करा, ही देवेंद्र फडणवीस साहेबांकडे माझी या ठिकाणी मागणी आहे. राज्यातील सगळ्या विभागातले चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, बीड, उस्मानाबाद, जालना, लातूर जेवढे जिल्हे राज्यात आहेत, उपनगर आहे, त्या सगळ्या जिल्ह्याचे लोक आज या ठिकाणी उपोषणामध्ये, धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत.